दररोज लाखो भाविक भगवान तिरुपती बालाजींचं दर्शन घेतात, पण त्यातील बरेच लोक हे तासन तास लाईनमध्ये उभारतात, थकतात आणि मग त्यांना दर्शनाचं समाधान मात्र मिळत नाही. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अशी तारीख सांगणार आहे ज्या तारखेपासून जर तुम्ही बुकिंग केलं तर तुमचं दर्शन इतरांपेक्षा थोडं कमी वेळात होईल. त्यामुळं आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. नमस्कार मित्रांनो, सध्या आपल्या चॅनलवर संपूर्ण तिरुपती बालाजी दर्शनची एक सिरीज सुरू आहे. त्यातील पहिल्या भागात आपण तिरुपती ते तिरुमला हा पंचेचाळीस मिनिटांचा प्रवास फक्त पाच मिनिटात अनुभवलात. पण आजच्या या दुसऱ्या भागात तिरुपती बालाजींच्या दर्शनाचं बुकिंग नेमकं कसं करायचं हे सविस्तर जाणून घेऊयात. पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सनातन हिंदू धर्मातील जास्तीत जास्त मंदिरांची ऑथेंटिक माहिती ही आपल्या चॅनलवर आपण नेहमी आणण्याचा प्रयत्न करत असतो. सगळ्यात आधी आपण तिरुपतीला पोहोचण्याचे मार्ग जाणून घेऊयात. तिरुपतीला जर तुम्ही पश्चिम महाराष्ट्रातून जाणार असाल तर पश्चिम महाराष्ट्रातून कोल्हापुरातून हरिप्रिया एक्सप्रेस सुटते, जी सकाळी साडे अकरा वाजता सुटून दुसऱ्या दिवशी आठ वाजताच्या दरम्यान तिरुपतीला पोहोचते. त्याचबरोबर जर तुम्ही मुंबईच्या भागातून जाणार असाल तर मुंबईतून चेन्नई एक्सप्रेस धावते, ही सुद्धा तुम्हाला तिरुपतीला डायरेक्ट पोहोचवते. आता आपण तिरुपतीमध्ये दर्शन कुठल्या कुठल्या पद्धतीनं करता येतं हे जाणून घेऊयात. तिरुपती भगवानांच्या दर्शनाचे तसे बरेच मार्ग आहेत, पण त्यातील तीन मार्ग आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. त्यातील पहिला मार्ग आहे धर्मदर्शन. हे धर्मदर्शन हे सर्वांसाठी मोफत दर्शन असतं. या दर्शनासाठी तुम्हाला साधारणतः दहा ते बारा तास लागतात, पण हे तास सुद्धा गर्दीवरती डिपेंड असतात. काही वेळेला जर गर्दी जास्त असेल ह्यापेक्षाही जास्त थोडा वेळ लागू शकतो. त्यानंतर दुसरा मार्ग जो आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत तो म्हणजे स्पेशल दर्शन एंट्री. हे स्पेशल दर्शन एंट्रीचं तिकीट काढण्यासाठी तुम्हाला प्रत्येकी तीनशे रुपयाचं तिकीट काढावं लागतं. यासोबतच तुम्हाला त्या तिकिटासाठी आधार कार्डसुद्धा द्यावं लागतं. हे बुकिंग हे तुम्हाला तीन महिने आधी करावं लागतं. तीन महिने आधी म्हणजेच आता हा महिना आहे सप्टेंबर महिना. जर सप्टेंबरमध्ये तुम्हाला बुकिंग करायचं असेल तर तुम्हाला डिसेंबरमधल्या दर्शनाचं बुकिंग मिळून जातं. त्या दर्शन बुकिंगच्या तारखेचा मी जो सुरुवातीला उल्लेख केला होता ती तारीख म्हणजे महिन्याची चोवीस तारीख. प्रत्येक महिन्याच्या चोवीस तारखेला तिरुमला तिरुपती देवस्थानाकडून त्यांच्या वेबसाईटवर आणि त्यांच्या ॲप्लिकेशनवर एक दर्शनाचा कोटा रिलीज केला जातो. या कोट्यातून तुम्हाला हे तीनशे रुपयाचं बुकिंग करावं लागतं. प्रत्येकी तीनशे रुपये देऊन तुम्हाला हे तिकीट काढावं लागतं. या स्पेशल दर्शन एंट्री तिकीट्समधून तुम्हाला साधारणतः पाच ते सहा तासांमध्ये तिरुपती भगवानाचं दर्शन होऊन जातं. ही दर्शनाची वेळ सुद्धा भाविकांच्या गर्दीवर अवलंबून असते. हे तिकीट काढल्यानंतर तुम्हाला हे तिकीट काहीसं असं दिसेल.
त्या तिकिटावर तुमचा रिपोर्टिंग ॲड्रेस दिलेला असेल. मंदिराच्या या दरवाजाच्या डाव्या बाजूला तुम्हाला आत जाण्यासाठी मार्ग दिसेल. इथं आत जात असताना तुमच्यासोबत असलेले मोबाईल्स, तुमच्यासोबत असलेल्या बॅग्स ह्या आतमधल्या काउंटरवर तुम्हाला जमा कराव्या लागतील आणि त्यानंतर त्या बॅग्स तुम्हाला इथं पी सी फोर म्हणजेच फोन्स कलेक्शन काउंटर फोरवरती मिळतील. हे सामान देत असताना तुमचा एक फोटो काढला जातो, त्यामुळं जो व्यक्ती ते सामान देतो त्यालाच ते पुन्हा आणावं लागतं. प्रत्येक तीनशे रुपयाच्या तिकिटाबरोबर तुम्हाला एक लाडू प्रसाद म्हणून दिला जातो. दर्शन घेऊन बाहेर पडलं की शेजारच्या बाजूलाच हे प्रसादगृह बांधलेलं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला लाडू मिळतील. त्याचबरोबर तुम्ही हे लाडू विकत देखील घेऊ शकता. पन्नास रुपयाला एक लाडू या ठिकाणी आपण एक्स्ट्रा विकत घेऊ शकता. या दर्शनासाठीचा तिसरा मार्ग आपण जो व्हिडिओमध्ये बोलणार आहे तो म्हणजे व्ही I P Darshan entry तिकीटचा. हे व्ही I P दर्शन म्हणजे तुम्हाला दहा हजार रुपये भरून तिरुपती बालाजींचं डायरेक्ट दर्शन मिळतं. कुठल्याही रांगेत तासन तास न उभं राहता तुम्हाला तिरुपती भगवानांचं डायरेक्ट दर्शन मिळतं, पण याला दहा हजार रुपये पर पर्सन द्यावे लागतात. या दर्शन बुकिंगबद्दलचे तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये जरूर विचारा. तुमच्या विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाचं मी समाधानकारक उत्तर देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करील. तिरुपती भगवानाच्या भावपूर्ण दर्शनानंतर इथल्या लोकल मार्केट्समध्ये तुम्ही मनसोक्त शॉपिंग करू शकता. आता तिरुपती दर्शनानंतर देवी पद्मावतींच्या दर्शनाची संपूर्ण प्रोसेस जाणून घेऊयात.
मी आत्ता उभा आहे तिरुपतीच्या स्टँडजवळ आणि आत्ता मी चाललोय पद्मावती देवीच्या दर्शनासाठी. पद्मावती देवीच्या दर्शनासाठी जाताना तुम्हाला इथं पहिल्यांदा रिक्षा करावी लागेल. या रिक्षातून तुम्हाला दहा ते पंधरा मिनिटात हे लोक तिथल्या गेट समोर सोडतील आणि गेट समोर सोडल्यानंतर तुम्हाला दर्शन कसं घ्यायचं आहे, कुठून जायचं आहे, या सगळ्याची माहिती व्हिडिओमध्ये मी पुढे देणार आहे.
आता आपण पद्मावती देवीच्या मंदिर परिसरात आहोत. या ठिकाणी तुम्ही तुमचं सामान आणि तुमचे मोबाईल्स जमा करू शकता. त्याचबरोबर शेजारच्या बाजूला चप्पल स्टँडची देखील सुविधा आहे. या मंदिरातही तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करून दर्शन घेता येतं. हे बुकिंग तुम्हाला एक महिना आधीसुद्धा करता येतं. त्याचबरोबर इथं जास्त गर्दी नसेल तर तुम्हाला एक आठवडा किंवा एक दिवस आधीसुद्धा याचं बुकिंग करता येतं.
पद्मावती देवीच्या दर्शनासाठी आल्यानंतर तुमची लाईन ह्या बाजूनं मागून सुरू होईल. ही लाईन तुम्हाला दोनशे आणि पन्नासमध्ये आत्ता कॉमन दिसेल, पण आत गेल्यानंतर तुम्हाला वेगळं तिकीट काढावं लागेल, ज्यामध्ये दोनशे रुपयाची लाईन वेगळी होईल आणि पन्नास रुपयाची लाईन वेगळी होईल. आणि आतमध्ये गेल्यानंतर साधारणतः तुम्हाला तास ते दीड तासात आतमध्ये व्यवस्थित दर्शन होईल. इथून मागच्या बाजूला जी लाईन दिसते आहे त्यामध्ये आतमध्ये गेल्यानंतर आतमध्ये हॉल्स आहेत. त्या हॉल्समध्ये तुम्हाला व्यवस्थित सिटिंग अरेंजमेंट आहे. जरी तुमच्याबरोबर ज्येष्ठ नागरिक असतील, लहान मुलं असतील, तरी तुम्हाला दर्शनाला किती वेळ लागला तरी आतमध्ये तुम्हाला व्यवस्थित बसता येईल आणि आतमध्ये कुठल्याही प्रकारची गर्दी न होण्यासाठी आतलं मॅनेजमेंट व्यवस्थित प्रकारे काम करते. त्यामुळे
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये प्रत्येकाने जरूर सांगा आणि तिरुपती दर्शनच्या पुढच्या भागासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, पण त्याआधी
व्यंकटरमणा गोविंदा.
गोविंदा.